ए, कुठे आहे रे तू?
काय हो?
ते चल बरं, तुझ्या भावाकडे जायचंय.
तुम्ही आताच घरातून आले न भावाकडे जायचंय? घरात नाही म्हणले मला.
हा, घरात नाही म्हटलो, पण जायचं आपल्याला. तुझ्या भावाला पैसे दिले तर 10 वर्ष झालं, ते पैसे काय परत द्याय ना. पैशासाठी जायचंय, चल.
काय तुम्हाला पैशाची कमी पडली लगेच?
पैसेच कमी पडले म्हणजे पैसे लागत नाहीत का? पैसे कशासाठी लागत येत?
लगेच कशाला लागतात आता तुम्हाला?
काहीतरी काम आहे त्याला म्हणाव का, काय करायचं कर, माझे पैसे दे, नाही तर तू बी चल निघ.
असं कसं बोलता तुम्ही?
पैसे लागतात मला. कसं कसं बोलतोय म्हणजे?
अहो पण तो आजारी आहे ना, तुम्ही थोडं समजून घ्या ना.
तो आजारी असो नाहीत काही असो, त्याला वावर एक म्हणाव, नाही काय करायचं कर.
अहो असं कसं बोलता तुम्ही? ते आजारी आहे तो.
तू पण जा, नाही तर पैशाची सोय कर, पैसे आणायला चल लवकर.
काय बाई तुमचं मला काही कळानाच झालंय काय नेमकं खूळ भरलंय तुम्हाला.
मला काय झालंय काय नाही, पैसे त्यांना सांग द्यायचे, नाही तर तू पण जा त्यांच्या संग. ते पैसे नको मला, तू नको.
तुम्ही जायचं जायचंच काय लावलंय? तुम्हाला कोणी शिकवलंय जायचं जायचं म्हणून म्हणायला?
कुणी असा कुणी शिकवलं म्हणजे? पैसे आहेत ना, पैसे लागतात ना मला.
मग लागतात ना पैसे पुरतं बोला, जायचं जायचं काय बोलताय तुम्ही कवाचं मला?
तर चल मग तू उठ, चल पैसे आणायला चल, नाही ते ना तू पण निघ इथून.
कस काय निघाल? मी नाही निघणार इथून.
कस काय नाही निघणार म्हणजे?
असं काय बोलता हो तुम्ही?
असं काय बोलतोय? पैसेला इथं लागतात मला, 10 वर्ष झालं पैसे देऊन. किती दिवस थांबायचं? पैशाचा विचार करायचा. तुला सांगू ना दमलो, तुला सांगू ना दमलो मी.
पण अहो थोडस समजून घ्या ना तुम्ही त्याला, तो आजारी आहे ना.
आजारी असू दे ना, मला मला गरज आहे का नाही?
अहो मग तो आजारी आहे, समजून घ्या ना थोडस तुम्ही.
आपल्याला काही संसार परपंच आहे की नाही?
अहो हाय, पण थोडस घ्या ना समजून तुम्ही पण.
मग कुठपर्यंत समजून घ्यायचं काय त्याला?
घ्या आता थोडे दिवस, एवढे दिवस समजून घेतला, थोड्या दिवसांनी काय होणार आहे?
ते बाकीचं मला काय माहित नाही. चल निघ, पिशवी भर, चल पैसे आणायला जायचंय.
अहो अशी काय बोलता, थोडीशी त्याची परिस्थिती समजून घ्या ना तुम्ही.
त्याची परिस्थिती नाही काहीच नाही, मग तू पिशवी भरून निघ, नाही तर पैसे सोय कर, चल लागेच त्यांच्या घरी जायचं आपल्याला.
बरं चला, तुमचं म्हणणं आहे तर चला.
हा, आणि घे पिशवी, चल.
चल मी आणते पिशवी.
हा घे, चल लवकर. आली का?
हा मग दरवाजा तर लावू द्या. काय बाई माणसाच्या डोक्यात लय वाईट झालंय. कशाला पैसे दिले त्या माणसाने काय नाही.
ते आज कामवाली आली नाही हो अजून.
आली ना ताई.
काय ग, किती वाजलेत घड्याळात बघ ना किती वाजलेत.
अहो ह्यांची तब्येत ठीक नाही ना.
अगं तुझं रोजच चाललंय, 8 दिवसापासून पाहते मी, तू टायमिंगला येत नाही, रोजच म्हणते.
नाही मी आता लगेच पटकन आवरते, काय करायचंय सांगा मला.
अगं पण तू 8 दिवस झालं म्हणते नवऱ्याचं दुखतंय, पोरीचं दुखतंय, तुझं काय चाललंय? तुला जमत नसेल वेळेवर यायचं तर नाही तर येऊ नकोस तू.
नाही हो मालकीन बाई, असं नका करू, मी करते. माझ्या नवऱ्याला पॅरालाइज झालंय, पोरगी बारकी आहे माझी, थोडी अपघात चालली हो घरात, गॅस संपला होता मग गॅस आणाय गेलती गावात.
पाणी दे मला.
मला तर काय वाटतंय सांगू का, ही बाईच बदलून टाकावं आपण. नकोच, ही बाई वेळेवर येतच नाही अजिबात. तिचं 8 दिवसानं चाललंय, माझं हे दुखत आहे, माझं ते दुखत आहे, माझा नवरा पडला आणि पोरग पडलं, हेच चाललंय तिचं. मला तर वाटलंय ती बाई ना कामावून काढूनच टाकाव. अहो बोला ना काहीतरी, मुग्गे यागत काय बसलाय?
काय बघ तुझ्या हिशोबाने काय करायची, मी तरी काय सांगू.
आता आज पाहुणे यायच्यात, तिला मी कालच सांगितलेलं माझ्या घरी उद्या पाहुणे यायच्यात, तू लवकर ये. ही टायमिंग आहे का यायचा?
आता तो घेतली पाहिजे ना, डोक्यावर दिला. आता
काय डोक्यावर घेतली म्हणलं जाऊ दे, 8 दिवस झालं पोरगीला आणि तिची म्हणून समजून घेतलं.
ताई, पलीकडच्या बेडशीट बदलून घेऊ का?
बर.
हा हा घे बदलून. कधी मग? टायमिंग किती झालाय? तुला सांगितलेलं ना काल माझ्या घरी पाहुणे येणार आहेत म्हणून. मग कधी आवरणार आहे?
हा घेते ना, लगेच आवरतील, मला कामाला वेळ लागत नाही. पण ऐका ना, एक काम होतं तुमच्याकडं.
काय होतं?
ते थोडे पैसे पाहिजे होते ना, माझ्या नवऱ्याचं दुखतंय ना, त्यासाठी गोळ्या आणायच्या होत्या.
तुझी झाली का किरकिर बाई? माझ्या घरी पाहुणे यायच्यात.
नाही मी आवरते की अहो मालकीन बाई, काम लगेच आवरते, फक्त 4000 रुपयेच द्या आता.
मग कधी आवरती? कशाला 4000 रुपये? तुला अगोदर दिलेले पैसे ते दिलेत का? तुला प्रत्येक महिन्यालाच पैसे द्यायचे का?
अहो माझे, मी तुमचं काम करून फेडते, येते मी कामाला, रोज येते.
मला काही ही बाई बरोबर वाटा नाही. हिच्या नवऱ्याचं आणि पोरीचं काही दुखत नसणार आहे, नाटक करत असणार आहे. मला तर असंच वाटायला लागलंय.
अहो तसं नाही हो, माझ्या शेजारच्या बायला खरं मी कशाला असं नका बोलू. अहो खरंच ताई माझी परिस्थिती लय अवघड आहे.
तुला मी कामाला ठेवलंय, तुला मागच्या आठवड्यातच मी आहे का नाही 20,000 रुपये दिलेले, त्याचं काय केलं? आता परत 4000 मागायला आली या.
आतलं माझ्या पगारातलं काटून घ्या ना, मला नका पैसे द्या आता, 4000 रुपयेच फक्त द्या.
नाहीये 4000 रुपये. तू कामाला येऊच नको बाई इथं.
बरं घेते पुसून.
काय नाही पुसून बिसून घ्यायचं नाही, काम बिम काय करू नको, तू निघायचं बघ.
अहो मालकीन बाई असं नका करू.
नाही चल निघतो इथनं, काम बिम काय करायचं नाही, निघायचं.
अहो करते.
पैसे तुला प्रत्येक आठवड्यातच पैसे कुठले द्यायचे? चल निघ इथं, येऊ नकोस तू, चल निघ. परत कामाला बिमाला येऊ नकोस तू, चल निघ.
अहो मालकीन बाई ऐकून घ्या की अहो मी
मालकीन बाई बिलकीन बाई काय नाही, तुला किती सांगितलं 8 दिवसापासून तुझं चाललंय, तुला आठवड्याला पैसे द्यायला कुठं द्यायचे तुला पैसे? खरंच तुझी पोरगी नवरा आजारी आहे का? तू निघ, अजिबात येऊ नकोस कामाला, चल निघ निघ, तू येऊ नकोस.
खरंच आजार आहे. अहो नाही नका पैसे देऊ माझं.
रडू नका बाबा, रडू नका बाबा, जेव्हा पण नीट करीत. बाबा रडू नका, मी आणते जेवायला.
नाही.
होईल बाळा नीट, काळजी करू नको तू, हा? होईल नीट.
मम्मी इकडे दे, मी घालते.
पैसे काय झाले? हं? पैसे, ढोकळे पैसे.
बाबाला जेवण घाला, आले मी.
ढोकळे पैसे. तुझी मुलगा बाळा.
बाबा, एक घास खा. बाबा, तुम्ही एक घास खा.
तात्या, तात्या.
हा.
तुमच्याकडे काम होतं.
काय काम होतं माझ्याकडे?
मला थोडी मदत हवी होती.
कसली मदत?
माझा नवरा लय आजारी आहे हो.
हा.
त्याचं ऑपरेशन करायचंय पण पैसे नाहीत माझ्याकडे.
नाही, पैशाची मदत करीन मी.
हा.
पण मला माझं पण एक काम झालं पाहिजे.
हा, करल ना तुमचं काम.
हा.
हो.
करणार? तुला लागन तेवढे पैसे देतो मी.
तुमचे लय उपकार होतील माझ्यावरती.
हा हा. मग
सोडा, काय करताय? समजतं का तुम्हाला काय बोलताय ती?
अगं पैसे देतो ना तुला मी.
मी तुम्हाला एक मदत मागायला आली, ही अपेक्षा नव्हती तुमच्याकडून.
पैसे देतो ना तुला मी.
मला असल्या पैशाची गरज नाही. काय
काय तुझ्या नवऱ्यात काय आहे सांग मला, आहे का काय राहिलंय का त्याच्यात?
राव नाही तर ना राव, त्यासोबत मी चार माणसात लग्न केलंय, त्याच्या गळ्यात त्याचं मंगळसूत्र घातलंय मी माझ्या गळ्यात. तुम्ही लोकांना मदत करता म्हणून मी तुमच्याकडे पदर पसरून मदत मागाय आली, आणि तुम्ही एकटी बाई माणूस बघून त्यांचा फायदा घेताय का?
तुला पहिलंच मी काय म्हणलं होतं, मला पाहिजे, तुला लागन तेवढे पैसे देतो, अजूनच सांगतोय तुला.
हा, मी तुमच्या शेतात काम करून एक ना एक काम पडले असते, पण तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. मी लोकांचं कष्ट करून मी माझ्या नवऱ्याला स्वतः रुबाबात जगवून दाखवाल आणि त्याचं ऑपरेशन ही कराल, तुमच्या समोर असं फिरवाल.
जा जा, लय मोठी लागून आली, जा नवऱ्याला कशी बरं करायचे कर. मी पण बघतो कशी कशी बरा करते त्याला.
हा, मी बघते ना. तुम्ही बघता म्हणजे काय बघणार आहे?
हा, मी पण बघतो ना त्याला कशी बरी करते ती.
काय बघणार आहे तर?
शेवटी माझ्याकडेच यावं लागणार आहे तुला, हे मात्र पक्का आहे.
कशासाठी येणार आहे? कशासाठी यावं लागणार आहे?
पैशासाठी यावंच लागणार तुला. गावात असा कोणताच माणूस नाही की तात्याकडे जेवढी प्रॉपर्टी तेवढी.
अहो, तुम्हाला देवाने पैसे दिलात म्हणून त्याची काय इज्जत करताय कळताय ना? पैसा ही लय दिवसाचा नसतो. जेवढी माणसापाशी माणुसकी असते ना, हा पैसा जास्त दिवस टिकत नसतो.
जा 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 जा, मला नको लय शिकवतो, जा.
पैशाच्या भरमात जाऊ नका.
लय पाहिले तुझ्यासारखे मी.
जा म्हणजे हा पाहिल्यात म्हणजे तुमच्या मनासारखं झालं का चांगल्या, आणि नाही म्हणजे मग असं जा जा आणि ये ये का?
मग तुला अजून म्हणतोय मी, तुला पैसे लागत असतील तर पैसे लागन तेवढे तुला देतो मी.
विधवा झाली तरी चालेल, पण असली लाचार माणसाचे मला पैसे नको इज्जत इकून.
निघ निघ. मग आली मला मोठी सांगायला, बघतोच नवऱ्याचं कसं ऑपरेशन करती, नाक रगडीत माझ्याकडेच येणार आहे.
शेटजी, ओ
काय काय बोल की.
काम होतं तुमच्याकडं, थोडी मदत पाहिजे होती तुमच्याकडून.
काय मदत म्हणजे कशासाठी? हं?
माझ्या नवऱ्याचं लय दुखतंय, ऑपरेशन साठी थोडं मदत करा.
हा, काय पैसे पाहिजे का तुला?
मदत केली तर लय बरं होईल. हा
पैसे देतो. तशी मग 7-8 वर्षापासून तुझ्यावर नजरच होती. पैसे देतो मी. हा, काय लागतील ते देतो.
द्या
मग चल ये.
तुमचा एक ना एक रुपया फेडते मी.
चल येते का मग? हा,
कुठं?
पैसे देतो ना तुला.
हा चालतंय.
हा, येते का पण आजचे दिवस?
शेट, तुम्ही पैसे दिले तर तुमचे एक ना एक रुपये पै ना पे फेडेल मी.
पैसे फेडू नको तू आहे ना, आजचे दिवस चल. पैसे नको फेडू, काही गरज नाही तुला, पाहिजे तेवढे जास्त देतो मी. हा
कुठे चल?
चल आजचे दिवस जाऊ घरी. हा
अहो माझा नवरा तिथं दवाखान्यात आजार आहे आणि तुम्ही कुठे चल म्हणताय? मला द्या ना पैसे, मला गरज आहे, मी तुमचे पैसे.
देतो म्हणलं ना तुला मग. हा?
हा द्या ना मग.
आजचे दिवस चल घरी.
कुठे चल?
अरे घरी चल ना.
अहो शेट, तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का?
अरे मग पैसे लागतात ना तुला, मग आजचे दिवस चल ना.
हा मग मी फेडते ना काम करून.
पण पैसे रिटर्न देऊ, पैसे नको देऊ रिटर्न, पैसे नको देऊ, तुला लागतील तेवढे देतो मी तुझ्या नावावर.
काय लहान घ्या तुम्ही असल्या बायांची लचळ तोडायला लागला का?
चल.
मला असले पैसे नको आहेत तुमचे. प्रत्येक माणसानं तर असं केलं तर बाईचं जगणं किती मुश्किल होईल. मी तुम्हाला पैशाची मदत मागते, तुम्ही काय म्हणताय घरी चल.
तुझी पैसे मदत माझी कोण मदत करीन
अहो मी तुम्हाला एक मदत म्हणून मागते, तुमच्या लेकीसारखी तुमची एवढी घाण नजर असेल असं वाटलं नव्हतं मला.
मग?
ह्या बाईने जगायचं कसं, कुठल्या परिस्थितीत जगायचं? जिकडे जाईल तशी सावकार का गावातली तुम्ही?
मग काय फुकट द्यायची पैसे?
एखादी बाई चांगली दिसली किंवा तिची परिस्थिती मुश्किल असली का तुम्ही तिचा फायदा उचलणार. तुझ्या पैशा मुतलं कुत्र आणि तुझ्या
जा, कशाला आली ती?
जाऊ का मी?
हं? हं? पैसे काय झालं? हं? हं? पैसे नको रडू, पैसे दे. होईल ना बरं आपोआप, रडू नको. नको रडू.
काय ग?
बरोबर.
बरे आहेत आम्ही. पैशाचं काय केलंय?
देते हो ताई, माझी परिस्थिती बघा ना.
अगं तू माझी परिस्थिती बघ ना, मला नवरा घराच्या बाहेर काढायला लागलाय.
ताई थांबा ना, थोडे दिवस थांबा. माझ्या नवऱ्याची अशी अवस्था झाली, मी तुमचे पैसे फेडून टाकल.
कवर थांबायचंय? माझा नवरा मला घराच्या बाहेर काढायला लागलाय.
भाव वर्षभर थांबला, महिनाभर फक्त तुम्ही आम्हाला मदत करा.
आता एवढा दिवस थांबला, आता थोडा दिवस थांबा.
आता कवर थांबू मला माझा नवरा घराच्या बाहेर काढायला. ओ बोला की तुम्ही काहीतरी. काय की मध्ये ठेवलंय काय की.
ते काय व्याज काय तुझं बाप पण ते भरायचे काय? ते व्याजच काय आहे? लोकांचे पैसे घेऊन दिलेले आहेत. त्याचा काय विचार आचार ऐक नाही. लोक दारात बसलेत माझ्या बी. तुम्ही कसं पैशाचा विचार करणार थोडाफार? हम्म.
अहो तुम्ही नाही समजून घेतलं तर कोण समजून घेणार आहे? घरातली माणसं असे करायला लागले.
तुला पैसे सोय कर नाही, तू पण इथं थांब, मी माझं पाहतो, मी जातो तिकडं.
तुमच्या बरोबर माझ्या संसाराचं वाटोळं व्हायला लागलंय.
अहो माझ्या नवऱ्याच्या अवस्थेत बघा, एवढं नका बोलू. तुम्हाला एवढंच वाटतं ना, थांबा जरा.
आता कवर अवस्था पाहू. सुरुवातीपासून आतापर्यंत पुरवलंय ना, आता कुठपर्यंत पुरवायचं? लोक माझ्या दारात येऊन बसायला लागलेत ना.
ठीक आहे.
आणि इकडं व्याज तरी भरणं होईल. चला.
काय यार, काय यार, कमून रडत आहे? झालंय काय? हा.
काय सांगायचं, परिस्थिती आमच्या लय अवघड चालली आहे नाना.
आणि याला कधी काय झाले?
एक महिना झाला आजारी पडले ना, उठा येत नाही ना बसायला.
दवाखान्यात नव्हतं नेलं का?
तुमच्याकडे यायचं होतं पण तुम्ही नव्हते. हाय म्हणले गावाला गेला, नाही तर लय लवकर मदत झाली असते तुमच्याकडून.
अरे मी आलतो ते बचत गटाचे पैसे भरा म्हणलं तुम्हाला, ते बरेच दिवस झाले पण तुम्ही पैसे
हा, भरते नाना, माझा एकच बचत गटाचा हप्ता राहिलाय, भरते.
याच्या ऑपरेशनला दवाखान्यात काय विचार विचार केला की नाही?
नाना पैसे नाही तर ह्या दुनियात लोक चांगली नाही ती. एक दोघाला पैसे मागितलं, सांगायसारखी परिस्थिती नाही.
बरेच ऑपरेशन होत का? तुम्ही डॉक्टर काय म्हणले?
हा होतय ना.
अरे पण तू मग लोकांना पैसे मागायची गरज काय तुला? 3 वर्ष बचत गटाला तो पैसे भरले तर ते पैसे आहेत ना साचले, तूच काढून तू कर ना ऑपरेशन.
नाना तुम्ही
काय लोकांना पैसे मागायला गेली? तू हे बचत गटाचे पैसे भरलेत ना, तो काढेत का आतापर्यंत ते पैसे? तो ध्यानात यायला पाहिजे होतं ना.
हा नाही, माझ्या डोक्यातच नाही हो.
मग ते बचत गटाचे पैसे आहेत, ते काढून त्याचं ऑपरेशन करून घे.
हो नाना.
बरं जाऊ दे, एक काम करतो मी, ते बचत गटाचे पैसे नंतर काढतो, तुला पैसे देतो सध्या, तू याला दवाखान्यात घेऊन जा.
हो,
हा.
तुमचे लय उपकार होतील नाना हो.
नाही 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 नाही, पाय नको पडू, पाय नको पडू, पाय नको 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 नको, अरे नको नको, पाय नको पडू, बरोबर बस. मी ते बचत गटाचे पैसे आहेत ना तुम्हाला आणून देतो, तू नंतर मला सही दे. याला किती पैसे लागते? 30-40 हजार रुपये होते का?
हा, 30,000 रुपये.
ठीक आहे, उद्या सकाळची बारी ना तू माझ्याकडून 30,000 घेऊन जा आणि नंतर सही कर त्या बचत गटाच्या याच्यावर.
हा.
हम्म?
तुमचे लय आभार आहे आम्ही.
देतो मी पैसे.
तुमच्यासारखं देव माणूस इथं कुठं नाही.
देतो मी पैसे, पैसे आणून देतो तुला वाटलंस.
हा.
हा, दवाखान्यात घेऊन जा. रडू पडू नका.
हा.
हा, हे जाऊ का? हा हा, वशीन बारा तू दवाखान्यात आता गेला ना, रडू नको त्याला म्हणा, रडू नको. हे सोन्यासारखं लेकरू बघत आहे तुमच्याकडे. अरे काय बावळाटाने करता तुम्ही. आणतो मी पैसे देतो तिला. बचत गटाचे पैसे आहेत ना तिच्यावाले साचले तर तिचेच पैसे आहेत ते, कोणाचे नाही तर.
का बसा, रडू नका. इकडे बघा, आहेत देतात नाना पैसे.
देतो मी सकाळची बारी पैसे.
आपले आहेत बचत गटाचे पैसे, आपले माया ध्यानात नव्हते आहेत. आता कुणाला मागायची गरज नाही आपल्याला. दुखण्यामुळे माझ्या ध्यानात नव्हतं, बरं झालं तुम्ही ध्यान करून दिलं.
बरं चालतंय, मी येतो सकाळची बारी पैसे देतो घेऊन.
हा. हा या.
हा.
आता ऑपरेशन होतं, टेन्शन नका घेऊ हं. काळजी नाही करायची, तुम्ही लवकर बरं हो. चला पिले, बाबांना बोल बोल, बाबांना सांग रडायचं नाही म्हणून सांग.
रडायचं नाही.
नाही बाळा, नाही नाही.
रडायचं नाही. हा? आता ते बाबा आपल्याला पैसे देतात, मग आता आपण ऑपरेशन करायचं.